नमस्कार, स्मिता किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण तुरीच्या डाळीचं गोडं वरण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा मी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. तर प्रथम आपल्याला तुरीची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कुकरमध्ये ह्याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मग डाळ अशी आपली छान अशी शिजते. तर इथे आपण तुरीच्या डाळीमध्ये गरजेनुसार असं पाणी घालून घेणार आहोत. तर तुम्हाला जेवढी घट्ट पातळ हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. तर मी असं पातळ करून घेतलेलं आहे हे वरण. तर इथे तुरीच्या डाळीचं वरण करण्यासाठी मी पातेलं गरम करायला ठेवले गॅसवर. आता गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे. तर छोटा आपला पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने मी तेल टाकलेलं आहे, दोन तीन चमचे. त्यानंतर तेल चांगलं गरम झालं की आपल्याला ह्यामध्ये जिरे टाकायचे आहे. त्यानंतर मोहरी टाकायची आपल्याला. आता जिरे मोहरी चांगले तडतडले की त्यामध्ये आपल्याला हा ठेचलेला लसूण आहे थोडासा, तो घेतलेला आहे मी, तर तो यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे ती टाकायची आहे. त्यानंतर इथे हिरव्या मिरचीचे थोडे तुकडे घेतलेले आहेत ते टाकायचे आहे. त्यानंतर हिंग टाकायचे आपल्याला. आता यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे छान असं मिक्स करून आपल्याला आता यामध्ये घोटलेलं वरण टाकायचं आहे. तर इथे मी अजून अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे यामध्ये. तर आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. छान असं मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे.
आणि याला छान मिक्स करून आता पाच ते सात मिनिटं ह्या वरणाला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे बघा आपली पाच ते सात मिनिटं झालेली आहेत आणि वरणाला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण कोथिंबीर टाकणार आहोत वरती थोडीशी आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर आपलं फोडणीचं वरण आता छान असं तयार झालेलं आहे. पाहू शकता गॅस मी बंद केलेला आहे. तर इथे छान असं आपलं वरण तयार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.